अलीकडे तरुणाईला स्टंट करण्याचं वेड लागलं आहे. त्यातही बाईक स्टंटला विशेष महत्त्व दिलं जात आहे. अनेकदा हे स्टंट जीवघेणे असतात, अनेकदा ते नियमांचं उल्लंघन करणारे असतात. मुंबईत असाच एक बाईक स्टंट करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलं आहे. त्यांचा स्टंटचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईच्या वांद्रे पश्चिमेकडील या व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुण जोडपं महामार्गावर दुचाकी चालवत आहे. तरुणी दुचाकीवर उलटी होऊन बसली आहे. तरुण दुचाकी चालवत आहे. तरुणी दुचाकीवर त्याच्याकडे चेहरा करून बसलेली आहे. तिने आपली ओढणी त्याच्याभोवती गुंडाळलेली आहे. अतिशय रोमॅन्टिक पोझमध्ये हे जोडपं दुचाकी स्टंट करत आहे.
मैं रवि राजेंद्र बोहर। मैंने रिसेंटली कुछ वीडियो डाला था, तो बहुत ज़्यादा वायरल हो गया वो वीडियो। तो वो वीडियो बहुत गलत था। तो मैंने उस चीज़ में हेलमेट नहीं पहना था और ये मेरी वाइफ है, तो इनको मैंने आप लोगों के कुछ गलत संदेश भेजा है आपके लिए। तो मैं उस चीज़ का माफ़ी मांगना चाहता हूँ कि वो गलती मेरे से दोबारा ना हो। यहाँ पे मुझे पुलिस स्टेशन लाया गया है उस चीज़ के लिए और मुझे बहुत बड़ा केस बना हुआ है मेरे ऊपर। तो प्लीज़ आप लोग ऐसा ना करें, बहुत बड़ी नुकसान है, आपकी जान को खतरा हो सकता है। और बिना हेलमेट के गाड़ी ना चलाए, जैसे मैंने गलती की है वैसा आप लोग ना करें please. Thank you so much.